नमस्कार. मी सर्वप्रथम या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, यासोबतच उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा पवार आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं प्रथम सर्व नागरिकांतर्फे, माता भगिनींतर्फे हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगली अशी लोकप्रिय योजना जी महिलांच्या बाबतीत त्यांनी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही योजना त्यांनी अंमलात आणली आणि ती कार्यान्वित केली, त्याबद्दल सर्व महाराष्ट्राच्या महिला भगिनीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आज आमच्या डोणगाव येथे शिवसेना संपर्क कार्यालयावर या ठिकाणी अर्ज भरून घेण्यासाठी आणि अपलोड करण्यासाठी आम्ही या ठिकाणी निःशुल्क या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. याचं कारण या ठिकाणी मी पाहिलो, ज्यावेळेस ही योजना डिक्लेअर झाली आणि लोकांमध्ये संभ्रम त्या ठिकाणी कागदपत्रासाठी त्या ठिकाणी निर्माण झाले, मग कोणी स्टॅम्पसाठी त्या ठिकाणी तहसीलमध्ये लांबच लांब त्या ठिकाणी रांगा लावल्या, कोणी विशेष त्यांना महत्त्वाची जी माझ्या योग्य माहिती त्या ठिकाणी मिळत नव्हती. परंतु या ठिकाणी आमच्या युवा सेनेचे सर्व पदाधिकारी यांनी आणि आम्ही सर्वांनी रितसर त्या ठिकाणी ऑफिसकडून महिला बालकल्याणमधून त्या ठिकाणी माहिती घेतली आणि आवश्यक असणारे ते कागदपत्र आहेत ते कागदपत्र या ठिकाणी सर्व महिलांना सांगून या ठिकाणी त्यांचे अर्ज आम्ही या ठिकाणी प्राप्त करून घेत आहोत आणि ते अर्ज ज्या ज्याप्रमाणे साईट चालू होईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी अपलोड करून त्यांना त्या ठिकाणी पोचपावती देण्यात येत आहे. आणि म्हणून या ठिकाणी या परिसरातील मी सर्व माता भगिनींना या ठिकाणी असं आवाहन करतो की त्यांनी ज्या ज्या ठिकाणचे अर्ज भरण्यासाठी आपल्याला सांगितलेले आहे त्या त्या ठिकाणी जावे आणि कोणाला काही अडचण असली तर आपल्या शिवसेना संपर्क कार्यालय डोणगाव येथे येऊन या ठिकाणी आपला निःशुल्क अर्ज या ठिकाणी भरून घेऊन आपण या योजनेपासून वंचित राहू नये असे आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. मी परत एकदा आमच्या युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्याचे असे मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी गावातील महिला भगिनीसाठी या ठिकाणी परि पंचक्रोशीतील महिलांसाठी या ठिकाणी केलं आणि हे अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत भरण्यात येणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाईगर्दी न करता आणि अवास्तव पैसे कुठे खर्च न करता आपण हे आपण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सेंटर दिले त्या ठिकाणी निःशुल्क जाऊन त्या ठिकाणी भरावे, अन्यथा आपल्या या संपर्क कार्यालयावरून आपण या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपले अर्ज सादर करावे अशी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
वीस झाले, आठ अडतीस झाले, म्हणजे अठ्ठावन्न अर्ज झाले. सकाळी आम्ही दोन भरले, दोन घरात एक घंटा लागला.